सध्या सर्व विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू आहेत आणि परीक्षा म्हटलं की चांगला अभ्यास होण्यासाठी मनाची एकाग्रता, चित्ताची स्थिरता, अटेन्शन फोकस असणं हे अतिशय गरजेचं आहे आणि यासाठी तुमचं लिव्हर स्वस्थ असणं गरजेचं आहे. म्हणून दररोज लिव्हरचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी या गोष्टींचा आहारात निश्चितपणे समावेश करा. त्यामध्ये दररोज भाजलेले फुटाणे, पांढरा भात, मुगाच्या डाळीची खिचडी, उसाचा रस, नारळ पाणी, ताजं दही, ताजं ताक, ताज्या पालेभाज्या आणि सलाड जे तुम्ही थोडंसं ऑलिव्ह ऑइल आणि व्हिनेगारमध्ये सॉटेड करून घेऊ शकता. त्यानंतर ताजी फळं आहेत, द्राक्ष आहेत, गुलकंद आहे, हिरवा वेलदोडा आहे, रसगुल्ला आहे, पांढरा मुळा आहे. तर यासारख्या गोष्टी जर तुम्ही आहारात समावेश केला तर तुमचं लिव्हर थंड राहील, चित्ताची स्थिरता आणि एकाग्रता वाढेल आणि तुमचा अभ्यास खूप छान पद्धतीने होईल. सर्वांनी लवकर झोपा, लवकर उठा आणि हा लिव्हरचा डाएट फॉलो करा. सर्वांना ऑल the best.